नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्या या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहे की दोन ते आठ डिसेंबरमध्ये भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये पाऊस पडण्याचा, जे अवकाळी पाऊस पडण्याचा अंदाज आहे आणि यामध्ये जे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना किती नुकसान होणार आहे आणि त्यांनी या नुकसानपासून कशा पद्धतीने वाचवायचं आहे, तर याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचं पण आपण बाजारभाव जाणून घेऊया व इतर काही बाजार समितीचं पण बाजारभाव आता आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा बाजारभाव काय राहणार आहे त्याच्या संदर्भात बी आपण आता या आपल्या या लाईव्ह स्ट्रीममध्ये चर्चा करणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. आणि भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात पण तो चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये, त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. खाली जे सबस्क्राईब बटन आहे तिथे सबस्क्राईब करून घ्या आणि साईडचं बेल आयकॉन बटन आहे ते पण प्रेस करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस कांदा बाजारामध्ये फेरबदल होत आहे आणि आवक सुद्धा कमीच होत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे हवामान खात्याचा अंदाज आहे की दोन ते आठ डिसेंबर दरम्यान आपल्या महाराष्ट्रामध्ये पाऊस, अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे आणि इतर राज्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याचे भरपूर संकेत दिलेले आहेत. तर त्या पाऊसच्या म्हणजे अवकाळी पावसापासून आपण शेतकरी कशा पद्धतीने नियोजन करून आपला कांदा जो कशा कशा पद्धतीने बचाव करायचा आहे त्याबद्दलचा हा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघत चला, व्हिडिओला स्किप करू नका अजिबात. आणि तुम्ही आज चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. सर्वप्रथम आता सर्वप्रथम आपण आता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजारभाव जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> परत एकदा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक ही कमी झालेली आहे. कालच्यापेक्षा परत एकदा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक कमी झालेली आहे आणि मी आज जवळजवळ साडेबारा वाजेपर्यंत तिथेच होतो आणि प्रत्येक शेत जास्तीत जास्त शेतकऱ्याशी चर्चा केलेली आहे आणि या चर्चेमध्ये असं निष्पन्न झालेलं आहे, मी मागील काही दिवसापासून तुम्हाला सांगत आलेला आहे तोच सीन आता झालेला आहे. कारण की जो शेत जे आवकमध्ये सॉरी जे उत्पादनामध्ये घट आहे ती खरंच झालेली आहे असं निदर्शनात आलेलं आहे. आणि हाच आणि भरपूर शेतकऱ्याचा कमेंट येतोय की बाजारभाव असा कधीपर्यंत राहील आणि किती दिवस टिकणार आहे, अजून किती भाव वाढणार आहे, भरपूर प्रश्न आहेत. तर त्या प्रश्नाचे आपण आता उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यापर्यंत हे करू शेअर करत चला. <coughs> तर सर्वप्रथम आता आपण ते पावसापासून कांदा बचाव कसा करायचा आहे, त्याचं नियोजन कसं करायचं तुम्हाला सांगतोय. तर सर्वप्रथम बघा, आता भारतामध्ये जो अवकाळी पाऊस सुरू होणार आहे डिसेंबर महिन्यामध्ये, हा पाऊस फक्त या वर्षीच नसतो, तर प्रत्येक वर्षी या पावसाचा जो फटका आहे प्रत्येक वेळी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना होत असतो. मागच्या वर्षी सुद्धा ज्या शेतकऱ्यांचा कांदा निघणार होता त्या टायमालाच पाऊस पडून भरपूर शेतकऱ्यांचं जो कांदा आहे ते नुकसान केलेलं आहे. स्वतः माझे पण जवळजवळ तीस पाकिट जो कांदा आहे असा नासला गेला होता. त्यामुळे कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे, सर्वात कोणत्या दिवशी पाऊस पडतो हे लक्षात घेऊन घ्या, कारण की शंभर टक्के हा पाऊस पडणारच आहे आणि कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे हे पण आता आपण व्हिडिओपर्यंत बघत चला. तर सर्वप्रथम बघा, जो एक आणि दोन आणि तीन तारखेला जो पावसाचा सर्वप्रथम पडणार आहे तो दक्षिण भागामध्ये तमिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटक काही या भागामध्ये तिथे पडणार आहे. आणि जो पावसाचा सुरुवात आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये ते दोन ते तीन तारखेदरम्यान होणार आहे आणि दोन ते तीन तारीखची ते आठ तारीख दरम्यान, ऐकून घ्या शेतकरी मित्रांनो, तीन तारीख दोन ते तीन आणि आठ तारीखच्या दरम्यान जो पाऊस आहे तो पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नांदेड, अंबेजोगाई, लातूर, सोलापूर, पंढरपूर आणि काही भाग अजून या परळी वगैरे या भागामध्ये जो दोन ते आठ तारखेचा पाऊस आहे त्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचा नुकसान होण्याची शक्यता आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आवक तर बघा, यांचं असं म्हणणं आहे, काय म्हणतायत बघा आदित्य गायकवाड, सर पाऊसमुळे आवकमध्ये वाढ होईल का? बघा मित्रांनो, जवळजवळ हे <clears throat> हवामान खात्याचा जो अंदाज, जो मेसेज आहे जवळजवळ आठवडा होत आलेला आहे, सगळीकडे पसरलेला आहे की बाबा पाऊस या या तारखेला येणार आहे, तरी पण आवकमध्ये अजिबात वाढ झालेली नाही आहे. कारण याचे भरपूर कारणे आहेत. तुम्हाला सांगितलेलं आहे की शेतकऱ्याकडे कांदाच उरला नाहीये मुळात, ठीक आहे, हा प्रश्न आहे. त्यामुळे काय आहे, आवकमध्ये वाढ होणार नाहीये. आता राहिले किती, दोन दिवस, दोन दिवसांमध्ये किती आवक होणार आहे, जवळ तीनशे साडेतीनशे चारशे चारशे पर्यंत आवक होणार नाहीये. आणि आवक झाली तरी सुद्धा आवक झाली तरी सुद्धा बाजारभावावर कोणताही परिणाम होणार नाहीये, कोणताही परिणाम होणार नाहीये. आज ही आवक आहे दोनशे नव्वद गाड्याची आवक आहे, फक्त दोनशे. मी जॉईन केलाय सर. हा विश्वजित, हा तुमचा मेसेज वाचतो. पुढची प्रोसेस काय आहे? तर बघा, तुम्हाला मी आज नवीन जे आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब सिम घेतलेला आहे, मेंबरशिप घेतलेली आहे, तर त्यांच्यासाठी मी आज नवीन सिम घेतलेला आहे आणि आज संध्याकाळी नाहीतर उद्या सकाळी मी पोस्ट करणार आहे. त्या पोस्टमध्ये माझा नंबर आणि तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल वैयक्तिक तर तुम्हाला मी ते सांगणार आहे. ज्या शेतकऱ्यांना आपल्या मेंबरशिप घ्यायचं असेल तर तुम्ही दिलेल्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मेंबरशिपमध्ये जावा, तिथं जॉईन व्हा आणि मेंबरशिप घ्या. त्यामध्ये तुम्हाला माझ्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करता येईल आणि तुम्हाला कधी कांदा काढायचा आहे, कधी कोणाकडे आणायचा आहे, कधी आणायचा आहे या संदर्भात सर्व तुम्हाला माहिती दिली जाणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही जाऊन खाली मेंबरशिप होण्याचा हो मेंबरशिप घ्या आणि माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण मूळ मुद्द्यावर येऊ मूळ मुद्द्यावर येऊया. दोन ते तीन तारीख दरम्यान आपल्या भारतामध्ये पावसास सुरुवात होणार आहे आणि पाऊस सुरुवात होणार आहे आणि दोन ते एक ते तीनच्या तारखेदरम्यान दक्षिण भागात आणि दोन ते आठ तारीख दरम्यान आपल्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये नांदेड, अंबेजोगाई, लातूर, सोलापूर आणि धाराशिव या ठिकाणी पावसाचा सुरुवातीचा जो आहे फटका आपल्या या जिल्ह्यामध्ये होणार आहे. नंतर जो आहे या जो पाऊस आहे प्रत्येक वर्षी असाच येणार आहे. या अंदाजाने तुम्ही बघा, ज्या शेतकऱ्यांनी सर्वप्रथम ऐकून घ्या, ज्या शेतकऱ्यांनी कांदा आता काढलेला आहे तर तुम्ही ऐकून घ्या, सर्वात महत्त्वाचं हे ऐकून घ्या, ज्या शेतकऱ्यांनी कांदा काढलेला आहे पाऊस पडण्याच्या आधी पाऊस पडण्याच्या आधी मार्केटमध्ये आणून घ्या. कारण माहिती आहे का, म्हणजे वाळलेला माला अगर भिजला तर तो पूर्णपणे खराब होणार आहे. तर तुम्हा तुमच्याकडे तसं झाकून ठेवायची सुविधा असेल तर तुमचा कांदा पूर्णपणे सोयीने तुमच्या झाकून ठेवायची सुविधा असेल तरच तुम्ही उघड्या रानावर म्हणजे असं ओपनली ठेवू, नाहीतर मार्केटमध्ये तुमचा कांदा घेऊन या. आज कच्चा मालाला पण चार हजार रुपये दर भेटलेला आहे. तर आता बघा, कालपासून जो आहे कच्चा माल आपल्या सोलापूर मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे सांगतोय, तुमचा ज्यांनी कांदा आता काढले नाही आहेत तर काढू नका. आता दोन ते तीन दिवस तुम्ही जो पाऊस जोपर्यंत पाऊस येत नाही तोपर्यंत कांदा काढू नका. जवळजवळ चार ते पाच दिवस नाहीतर आठ दिवस कांदा वाळवायला लागतो आणि आता ढगाळ वातावरणामुळे कांदा लवकर वाळत नाही आहे. त्यामुळे जो काय आहे पावसामुळे तुमचा कांदा नुकसान व्हायची शक्यता आहे. जमिनीमध्ये असलं तर काही हरकत नाही आहे, नंतर आपण त्याला थोडाफार खराब म्हणजे थोडाफार प्रॉब्लेम होणारच आहे भरपूर, तरी पण ते थोडा टाळता येणार आहे. तर अमोल सर, माझा पंधरा दिवस का माझा कांदा पंधरा दिवसांनी काढायचा आहे, काही हरकत नाहीये अमोल सर, तुम्ही कांदा काढू नका आता. आता का अजिबात जोपर्यंत पाऊस पडून जात नाहीये तोपर्यंत अजिबात कांदा काढू नका. कारण काय, आता यामध्ये बघा तुम्ही या पंधरा दिवस आठ दहा दिवसानंतर दहा दिवसानंतर म्हणजे सॉरी डिसेंबर दहा तारखेनंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये इत भरपूर बाजार समितीमध्ये डागी माल आणि खराब माल येण्याची शक्यता आहे आणि ज्यांचा कांदा खरंच चांगला राहील त्यांचा भरपूर प्रमाणात बाजारभाव राहणार आहे. तर आज बघा तुम्ही बाजारभावामध्ये भरपूर चांगलाच बदल झालेला आहे आणि तुम्हाला विनंती आहे, ज्या शेतकऱ्यांनी कांदा काढलेली असेल, आता बघा लक्षात घ्या, ज्या शेतकऱ्यांनी कांदा आता काढलेला असेल तर दोन तारीखच्या आत तुम्ही मार्केटमध्ये कांदा घेऊन या. लक्षात येते ना, दोन तारीखच्या आत मार्केटमध्ये घेऊन या. उघड्यावर कांदा ठेवू नका. ज्यांच्याकडे कांदा झाकून ठेवायची सोय असेल तरच ते तुम्ही काढा, अन्यथा काढू नका. वाळलेला कांदा अगर पावसात भिजला पूर्णपणे खराब होतो, तुम्हाला भरपूर फटका बसण्याचे चान्सेस आहे. ठीक आहे, तर तुम्हाला विनंती आहे शनिवारी चालेल. आता बघा दोन तारखेपर्यंत तुम्ही आता मार्केटमध्ये गर्दी केली तरी काय हरकत नाहीये. सध्या बाजारभाव काय कमी होणार नाहीये, दिवसेंदिवस आवक कमी होत आहे, परंतु बाजारभाव काय कमी होणार नाहीये. तुम्हाला सांगितलं, मी जसं सांगितल्याप्रमाणे बाजारभाव वाढतोय, असंच वाढू दे. आता बघा आज तर हायेस्ट जो सोलापूर मार्केट जो कांदा बाजारभाव आहे <coughs> तो आहे सहा हजार आठशे रुपये पर्यंत गेलेला आहे. लक्षात घ्या, किती, सहा हजार आठशे, काही वक्कल बरं का, एक दोन वक्कल, परंतु सहा हजार पाचशे एक नंबर कांदा गेलेला आहे. सरासरी जो शेतकरी काही आडत्याकडे भरपूर जो माल आहे, एक नंबर सुपर गोळा जो माल आहे तो सहा हजार पाचशे रुपये पर्यंत गेलेला आहे आणि एक नंबर जो कांदा आहे एक हजार सहा हजार रुपयेपर्यंत घेतलेला आहे. काढल्या ठीक आहे. तुम्हाला आता आता बाजारभाव तर सांगितलेला आहे आणि तुम्हाला आजचा येणाऱ्या काळामधलं ते हवामान याचं पण सांगितलेलं आहे, कांदा कधी काढायचा, कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी आता अजून एकदा रिपीट सांगतोय, ज्या शेतकऱ्यांनी कांदा आता काढलेला आहे, चार पाच दिवस वाळून झालेला असेल तर लवकरात लवकर मार्केटमध्ये कांदा घेऊन येऊया. सांग या दरवर्षी हा जो डिसेंबरचा अवकाळी पाऊस आहे शंभर टक्के पडत असतो. मागच्या वर्षी पण भरपूर शेतकऱ्यांचा कांदा नुकसान झालेला आहे, इव्हन माझं पण नुकसान झालेलं आहे. तर या महिन्यात काय म्हणतायत, एक महिन्यात काय मार्केट राहील? या महिन्यामध्ये जोरदार मार्केट राहणार आहे, तुफान मार्केट राहणार आहे, अजून तेजी वाढणार आहे. दहा हजारच्या वरती कांदा बाजारभाव जाण्याची शंभर टक्के शक्यता आहे, लिहून घ्या. कारण की बघा आता जो बाजारभाव आहे या पाहता बघितला असता जो सरासरी बाजारभाव आहे, एक दोन वक्कल नाही, सरासरी म्हणतोय, म्हणजे मॅक्झिमम सगळ्यांचा जो बाजारभाव आहे सगळ्यांचा वाढलेला आहे. आणि एक दोन नंबर कांदा तो पाच हजारच्या वरती क्रॉस होतोय, म्हणजे लक्षात घ्या बाजारभाव छान पद्धतीने वाढलेला आहे आणि व्यवस्थित तुम्ही नियोजन करून मार्केटमध्ये कांदा घेऊन या. ठीक आहे, तर ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आता तुमचे काही क्वेश्चन आहेत तर तुम्ही पटापटा मेसेज करा. ठीक आहे, चला मेसेज करा. आदित्य गायकवाड सर म्हणतायत सर मोबाईल नंबर लवकर द्या, जॉईन केला आहे. हो, तुम्हाला उद्या आज संध्याकाळीपर्यंत नाहीतर उद्या सकाळीपर्यंत तुम्हाला माझा नंबर भेटला जा भेटणार भेटेल आणि तुम्ही मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. आणि तुमचा जे शेतकरी जे आपल्या मेंबरशिप घेणार आहे त्यांचा एक वेगळा ग्रुप बनवला जाणार आहे, त्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओ व्हिडिओ बनवून तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन करण्यात येणार आहे. तर तुम्ही लवकरात लवकर ज्या शेतकऱ्यांनी अजून मेंबरशिप घेतले नाही आहेत लवकरात लवकर जावा, सबस्क्राईब करून मेंबरशिप घ्या. धन्यवाद सर, शेतकरी बांधवांना योग्य माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर तुमचं पण. उन्हाळी कांदा काय भाव राहील मार्च? हा, आता हा एक महत्वाचा क्वेश्चन दत्ता सरांनी केलेला आहे. उन्हाळी कांदा बघा, यावर्षी मी भरपूर शेतकऱ्यांशी चर्चा केलेला आहे. त्यामध्ये शक्यतो पुण्या साईडचा जो कांदा आहे उन्हाळीमध्ये प्रसिद्ध आहे. भिगवण असू द्या, परत पुणे, दौंड आणि नगर या साईडचा जो कांदा आहे जास्तीत जास्त उन्हाळी कांद्यासाठी प्रसिद्ध आहे त्या. आणि परत नाशिक तिकडे पण जसा बघा यावर्षी आता रोपं आतापर्यंत जे जे रोपं आहे जवळजवळ पन्नास टक्के रोपं उगवलेच नाहीये, पन्नास टक्के रोपं कमी आहेत. ठीक आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी अजून पण कांदा लागवड केली नाही तर तुम्ही लागवड करा. उन्हाळी कांदा बाजारभाव मस्त राहणार आहे, छान राहणार आहे आणि कमी म्हणजे पाच हजारच्या वरतीच राहणार आहे उन्हाळी कांदा, कारण की यावर्षी जो लागवड आहे जवळजवळ पन्नास टक्क्यांनी घट झालेली आहे. त्यामुळे सांगतोय जे अजून बी कांदा लागवड केली नसेल ज्या शेतकऱ्यांनी तर लवकरात लवकर कांदा लागवड करून घ्या. तर तुमच्याकडे रान वगैरे असेल, अवेलेबल असेल तर पटकन कांदा लागवड करून घ्या. तर काय म्हणतात गायकवाड सर, अरुण सर दहा दिवस काढण्यात येईल, पावसाचं वातावरण सांगितले आहे, काढू का नको? दहा दिवसानंतर काढा. आता बघा शेतकरी मित्रांनो, एक तारखेपर्यंत एक तारखेनंतर तुम्ही कांदा काढूच नका. एक तारीख आता उद्यापासून उद्यापासून मे बी म्हणजे तीस तारखेपर्यंत कांदा अजिबात काढू नका. नंतर काय सांगणार सांगण्यात येणार नाहीये, कारण की आपल्या महाराष्ट्रामध्ये तीन तारखेपासून पावसाचा अंदाज आहे आणि यामध्ये भरपूर शेतकरी यांना फटका बसण्याचे चान्सेस आहे. ठीक आहे सर, शंभर टक्के राहणार आहे. दहा डिसेंबरला कांदा बाजारभाव, नवीन कांदा बाजारभाव दहा हजार आठ हजार पण राहणार आहे, आठ हजार पण राहणार आहे. कारण की बघा आता आव एक डिसेंबर पर्यंत कांदा बाजारभाव राहणार नाहीये आणि जो <coughs> डिसेंबर दहा डिसेंबर पर्यंत आवक पूर्णपणे कमी होणार आहे. झाली तर बी काय फरक पडणार नाहीये आणि आवक चांगली म्हणजे बाजारभाव चांगला राहणार आहे. साठवण करून मी मी मेंबरशिप घेतलेली आहे, तुमची माहिती खूप खूप छान आहे, धन्यवाद. अमोल सर तुमचं पण खूप खूप धन्यवाद, तुम्ही आपल्या मेंबरशिप घेतल्याबद्दल. तुम्हाला लवकरात लवकर आपला कॉन्टॅक्ट नंबर आणि आपली आपले मार्गदर्शन तुम्हाला लवकरात लवकर भेटणार आहे आणि तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन आम्ही करण्यासाठी तयार आहे. तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमचा कांदा फक्त व्यवस्थित नियोजन करा आणि हा तू पुढचं पाऊल आम्ही उचलणार आहे. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी अजून बी मेंबरशिप घेतली नाही आहे त्यांना विनंती आहे चॅनलला चॅनलवरती सबस्क्राईब करून खाली मेंबरशिप करून मेंबरशिप करून घ्या. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहतात ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तुम्ही पटपट अजून काय मेसेज करायचा आहे. दहा जानेवारीपर्यंत काय भाव राहील? दहा जानेवारीपर्यंत हा याच्या अजून एक हजार दोन हजार रुपये वाढ होणार, शंभर टक्के वाढ होणार आहे. मी आज सध्या मार्केटमध्ये पूर्णपणे फिरलेलो आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांशी चर्चा करून माझा जो अंदाज आहे तो आतापर्यंत खोटा गेला नाही आहे, सगळ्यांना माहीतच आहे. आदित्य गायकवाड सर म्हणतात पण सर माझा कांदा काढण्यात आला आहे. आदित्य गायकवाड सर अवघड आहे आता परिस्थिती, कारण की बघा तुमच्या हिशोबानं, कारण की आता सध्याला जो का आता तुम्ही कांदा काढलात तर तुम्ही पावसामध्ये पा सापडण्याची शक्यता आहे. त्यामुळे अगर तुमच्याकडे कांदा काढून साठवण करून झाकून वगैरे अगर तशी काही सोय असेल तर तुम्ही काढून घ्या, कारण की ज्या शेतकऱ्यांनी साठवण करून झाकून घ्यायचं व्यवस्थित नियोजन केला शंभर टक्के त्यांचा बाजारभाव चांगला राहणार आहे. एका काय करायचं आहे की ट्रॅक्टरमध्ये भरून आपल्या घराजवळ डम्पिंग करून व्यवस्थित ताडपत्री टाकून तुम्ही हा नियोजन केला तर तुम्ही बघा दहा डिसेंबर नंतर बाजारभाव कसा राहणार आहे. दहा डिसेंबर नंतर बाजारभाव शंभर टक्के परत एकदा तुफान वाढणार आहे. जसा एक दोन हजार एकोणीस मध्ये जशी परिस्थिती होती तशी यावर्षी पण होणार आहे. दोन हजार एकोणीस नंतर लोकसभा विधानसभा सर्व इलेक्शन नंतर जो बाजारभाव वाढला होता तशाच पद्धतीने यावर्षी वाढण्याचे चान्सेस आहेत. आणि भरपूर शेतकरी म्हणतात की आमच्याकडे नाशिककडे भरपूर कांदा लागवड आहे, असं नाही आहे मित्रांनो. तिथे तिकडे पण जवळजवळ साठ ते सत्तर टक्के जो कांदा आहे, पन्नास टक्के कांदा जो आहे लागवड कमी झालेली आहे. त्यामुळे जो बाजारभाव आहे आणि जी नाशिक कांद्याची आवक आहे ती पण कमी राहणार आहे यावर्षी. आणि नाशिक कांद्याची जी आवक आहे डिसेंबरच्या अखेरपर्यंत अखेरनंतर वाढत होणार आणि जानेवारीमध्ये जास्तीत जास्त नाशिक कांदा आपल्या बाजारपेठेमध्ये येणार आहे. त्यामुळे जसं काय घाबरून जायचं काही कारण नाहीये. आता सध्या जो बाजारभाव आहे छान पद्धतीने चालू आहे आणि तुम्ही काय टेन्शन घ्यायचं काय कारण नाहीये. आता तुम्ही कांदा फक्त आता पाऊस हे हा दिवस एक ते आठ दिवस कसं तरी या पावसापासून तुम्ही बचाव करा आणि जेणेकरून तुमचा कांदा खराब होऊ नये याची दक्षता घ्या. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जायची वेळ झालेली आहे. हा माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगत चला. तर अजून काय म्हणताय तर कांद्याचे गाव असले उत्तर सोलापूर. ठीक आहे, बीडवरून पाहताय तुम्ही, भरपूर भरपूर शेतकरी मला सपोर्ट करतायत. तुमचं मनापासून सगळ्यांचं धन्यवाद. कारण की अ, माझी तब्येत पण खराब आहे, तरी पण मी तुमच्यासाठी जी माहिती शक्यतो चांगली माहिती द्यायला मी प्रयत्न करत असतो. अशा पद्धतीने मी नोट्स वगैरे काढत असतो, का कधी काय आहे सगळं व्यवस्थित माहिती अभ्यास करून तुम्हाला चांगली माहिती देण्याचा मी प्रयत्न करत असतो. राम राम सर म्हणतायत आलेगावरून आपला हा व्हिडिओ पाहतायत, सर्वांचा धन्यवाद आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा, हा फुरसुंगी बी आहे का तुम्हाला पुढच्या वर्षी, या वर्षी मी फक्त गारव्याचा बी उपलब्ध करून दिलेला आहे, तर पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसला तुम्हाला फुरसुंगी कांद्याचं बी, ते पण एक नंबर माल, गॅरंटी माल जो बी आहे ते आपण देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर <coughs> प्रयत्न करणार आहे आणि तुम्ही त्यासाठी तुम्हाला विनंती आहे, बार बार सांगतोय की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मी फेब्रुवारी जानेवारी सॉरी फेब्रुवारी मार्च नंतर फुरसुंगी कांद्याचा बी वाटप करणार आहे योग्य दरामध्ये आणि तुम्हाला खात्रीशीर जो बी आहे मी ते फुरसुंगीचा ते लोकल शेतकऱ्याकडे या बघा तुम्ही मित्रांनो, दौंड इथे एक शेतकरी आहे, त्यांच्याकडनं आपण बी घेण्याचं ठरवलेलं आहे. त्यांच्याकडे आम्ही सांगितलं पण आहे की भरपूर प्रमाणात बीचं उत्पादन घ्या आणि आपल्या शेतकऱ्यांना योग्य ते आपण बी म्हणजे बी पुरवठा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर त्यामुळे सांगतो चॅनलला सबस्क्राईब करा आणि मेंबरशिप घ्या. ज्या ज्या शेतकऱ्यांनी मेंबरशिप घेतलेला आहे त्यांना आपण योग्य ते मार्गदर्शन करणार आहे आणि परत तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे असेल ते पण सांगणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही मेंबरशिप घ्यायचा प्रयत्न करा. सर शेतकऱ्यांची योग्य माहिती देत असतात, त्यामुळे आम्हाला खूप खूप फायदा होत आहे. धन्यवाद. खूप मा शेतकऱ्यांचा फायदा म्हणजे माझा फायदा, मी पण शेतकरीच आहे. कारण की तुम्ही फक्त व्यवस्थितपणे नियोजन करा आणि ह्या एक ते आठ तारखेपर्यंत फक्त आपला कांदा पावसापासून बचाव करून घ्या. अगर शक्य होईल तेवढा कांदा काढून घ्या, नाहीतर त्याला ताडपत्रीने झाकून घ्या, नाहीतर घरामध्ये कोंबून टाका, लगेच दुसऱ्या दिवशी काढून टाका. अशा पद्धतीने काहीतरी करा जेणेकरून पावसामध्ये तुमचा कांदा सापडता कामा नये. भरपूर फटका बसलेला आहे यावर्षी, उत्पादन उत्पादनामध्ये घट पण झालेली आहे. वरून असे काही प्रॉब्लेम झाले तर अजून प्रॉब्लेम होणार आहे. आणि वरून या यावर्षी तर शक्यतो केंद्र सरकार आपल्या याच्याकडे लक्ष देणार नाही असं मला वाटतोय. काय म्हणतोय राम सर्व आगळगावचे काय आगळगावचे वातावरण सांगा. बघा मला बघा जेवढा अंदाज माहित आहे, मी की हवामान खात्याचा तज्ञ नाहीये, अ, पंजाबराव डख यांनी पण माहिती दिलेली आहे की अ, दोन ते आठ तारीख दरम्यान पावसाचा जो महाराष्ट्रामध्ये आहे ते पण पडणार आहे, त्यांच्या हिशोबानं असं ते सांगितलेलं आहे. आणि हवामान खात्याचा जो अंदाज आहे महाराष्ट्राचा, त्यांनी पण सांगितलेलं आहे की डिसेंबर महिन्यामध्ये एक ते आठ तारखेपर्यंत पाऊस पडेल असे म्हटलेलं आहे. तर मी काय अ, माझं काय वैयक्तिक अ, त्यात हे नाही आहे, मी हवामान खात्याच्या अंदाजाने तुम्हाला सांगतोय. तर त्यामध्ये तुमचं नुकसान होऊ नये यासाठी मी जे काही शक्य होईल ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला तर आपण आता मी अ, शनिवारी सकाळी परत एकदा लाईव्ह येणार आहे. शक्यतो बघूया उद्या संध्याकाळी पण लाईव्ह लाईव्ह येण्याचा प्रयत्न करतोय. आणि कारण की सकाळी मी येणार नाही तर संध्याकाळी येतो शंभर टक्के लाईव्हला. तर अ, शनिवारी पण सकाळी मी लाय कांदा लिलावासाठी लाईव्ह येणार आहे. लवकरात लवकर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करत चला. तर भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद, नमस्कार.